स्वागत करा. Happy birthday to you. Happy birthday to Surekhatai. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Sunita Tai. Happy birthday to you. केकचा कार्यक्रम संपलेला आहे.
आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये रमाबाई आंबेडकर राहामध्ये. आज या ठिकाणी आपण पाहू शकता की शिवसेनेच्या रणरागिणी घुगेताई यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेचे विभाग प्रमुख सुरेश पाटील जी या ठिकाणी उपस्थित आहेत. सुरेशजी, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल? त्याचप्रमाणे शिवसेनेच्या माध्यमातून घुगेताईंनी स्वच्छता अभियान केलं, आपण काय सांगाल?
आज सर्वप्रथम मी सुरेखाताई घुगे यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या ईशान्य मुंबई विभाग क्रमांक 8च्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज या रमाबाईमध्ये असून, पंतनगरमध्ये असून शाखा क्रमांक 125मध्ये ज्या पद्धतीने त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं काम करत आहेत, खरोखर त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आज स्वच्छता सोसायटी, या सोसायटीमध्ये स्वच्छता अभियानचं खूप मोठं असं कार्यक्रम हाती घेतला होता. त्या कार्यक्रमामध्ये पण सुरेखाताईंनी चांगला योगदान त्यांचं आहे. आणि बाकीच्याही विभागामध्ये काम करत असताना ते मागे पुढे काही न बघता सगळ्यांच्या मदतीला धावून जाणारे अशा आमच्या ताई आहेत. त्यांना आजच्या दिवशी ईशान्य मुंबईच्या वतीने खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आज सुरेखाताई घुगे यांचं व्यक्तिमत्व फार मोठं आहे आणि जेव्हापासून त्या आमच्या वसाहतीमध्ये राहायला आल्या तेव्हापासून त्यांना घरातला मुलगा आणि मुलगा ओळखतो. लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत आज त्या लोकप्रिय झालेल्या आहेत. आता गेल्या मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आदरणीय खासदार संजय दीना पाटील यांच्या प्रचारामध्ये सुरेखाताईंनी जी आघाडी घेतली होती, त्यांच्यामुळे ज्या महिला जागृत झाल्या त्या शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी जे कार्य केलं आणि शिवसेनेच्या माध्यमातून त्या गाजल्या आणि त्या गाजत असताना जेव्हा महिलांना कळलं की सुरेखाताई घुगे या देखील फार मोठ्या समाजसेविका आहे आणि सुरेखाताई हे एक स्वप्न होतं की जनमानसामध्ये गरिबांची सेवा करणं हाच खरा माणुसकीचा धर्म आहे, हे सुरेखाताईंनी सगळ्यांना पटवून दिलं आणि अचानक आज त्यांचा वाढदिवस असताना तो साजरा करण्याचं भाग्य आज आमच्या शहीद सभागृहामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांना लाभलं. या ठिकाणी मी शहीद स्मारक सभागृहाचे अध्यक्ष अशोकदादा हिरे, चिंतामण गांगुर्डे, आनंद शिंदेकर, मी स्वतः मंगेश पगारे त्यांना उदंड आयुष्य लाभो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांना असं शुभ कार्य त्यांच्या हातून घडो हीच प्रार्थना. धन्यवाद. जय भीम.
काय सांगाल, तुमच्या वाढदिवसाला आज अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते, तसेच अनेक पक्षाचे देखील कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते, विभाग प्रमुख देखील या ठिकाणी उपस्थित होते. आपण काय शुभेच्छा द्याल?
आज माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित झाले, त्या सर्वांचे मनापासून आभार आणि मी माझं कार्य असंच चालू ठेवेल. आणि मला रमाबाईबद्दल म्हणजे खूप अतिशय प्रेम आहे. असंच का विनाकारण म्हणजे काम करायचं म्हणून करत नाही मी. मी रमाबाईत राहिली आणि रमाबाईच्या समस्या मला माहिती आहे आणि त्याची मला खूप तळमळ आहे. आणि रमाबाईच्या लोकांनी आज सर्वांनी मला खूप चांगला प्रतिसाद दिला, माझ्या वाढदिवसाला हजेरी लावली, त्यासाठी सर्वांचे खूप धन्यवाद. कोरोना काळामध्ये पण मी खूप चांगलं काम केलेलं आहे, याची दखल शिवसेना पक्षाने घेतली माझी आणि मला एक पद दिलं, त्यासाठी शिवसेनेचे खूप आभार. आणि मी माझं कार्य असंच चालू ठेवेल. आलेल्या सर्व उपस्थित मंडळींचं मनपूर्वक आभार आणि सर्व पक्षांचे नेते, पदाधिकारी आज माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा द्यायला आलेले, त्या सर्वांचे पण खूप मनापासून आभार.